नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. केंद्रीय मंत्रिमंडळाने भारतात loksabha आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका एकाच वेळी घेण्याचा प्रस्ताव पारित केलेला आहे. गेले अनेक दिवस लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी आणि नंतरही या विषयावर सत्ताधारी पक्षाकडून जोरदारपणे मतप्रदर्शन होत होते. loksabha आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे यापूर्वीही घेतल्या गेल्या होत्या. देश स्वतंत्र झाल्यानंतर पुढील 3-4 निवडणुकांपर्यंत अशाच प्रकारे निवडणुका होत होत्या. एकाच मतदान केंद्रावर एका पेटीत लोकसभेचे आणि दुसऱ्या पेटीत विधानसभेचे मत टाकावे अशी ती व्यवस्था होती. त्या काळात loksabha उमेदवाराच्या प्रचारपत्रकाखाली त्या विभागाच्या उमेदवाराचा फोटो आणि माहिती प्रकाशित करण्यात येत होती. तेव्हा संपूर्ण देशात काँग्रेस हाच प्रभावी पक्ष होता. समाजवादी पक्ष, स्वतंत्र पक्ष, जनसंघ, हिंदू महासभा या पक्षांसह आपल्या महाराष्ट्राची गोष्ट घ्यायची झाली तर शेतकरी कामगार पक्ष आणि यासारखे अनेक पक्ष अस्तित्वात असले तरी आजच्या प्रमाणे पक्षोपक्षांची गर्दी नव्हती. एकदा का काँग्रेसचे तिकीट मिळाले म्हणजे नेहरूंचा फोटो दिसला रे दिसला की खांबालाही उभे केल्यावर तोच निवडून येत असे. त्या काळात असे अनेक खांब लोकसभेत आणि विधानसभेत आम्ही बघितलेले आहेत. लोकसभेत आणि विधानसभेत वर्षातून एखादे जुजबी भाषण देणे आणि सरकारच्या होला हो करणे हेच या मंडळींचे कार्य असायचे. त्यावेळी कुणाला मंत्री करावे यासाठी फारसे लॉबिंग वगैरे होत नव्हते. एकदा नेता निवडला की मग वरिष्ठांच्या सल्ल्याने तात्काळच मंत्रिमंडळ तयार होत असे. आताची परिस्थिती वेगळी आहे. आता सत्ताधारी पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाला वाटते की पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो टाकल्यावर राज्य आणि केंद्र या दोन्ही ठिकाणी आपला विजय होऊ शकेल. त्यांचा अंदाज योग्यच आहे. तसेच त्यांना आता तसे वाटणे स्वाभाविकही आहे. पण आताच्या परिस्थितीत ही व्यवस्था कितपत कार्यक्षम होईल याबद्दल अनेकांच्या मनात संशय किंवा संभ्रम आहे. तसे पाहिले तर आधी लोकसभेसाठी आणि मग विधानसभेसाठी आचारसंहिता, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आचारसंहिता, या आचारसंहितांच्या काळातील होणारा प्रचंड मोठा खर्च वाचवायचा असेल तर ही नक्कीच आदर्श परिस्थिती आहे. आज अखिल भारतीय पातळीवरचा पक्ष म्हटला तर क्रमांक 1 वर भाजप आणि क्रमांक 2 वर काँग्रेस हे दोनच पक्ष आहेत. भारतीय जनता पक्ष जरी पहिल्या क्रमांकावर असला तरी उत्तर आणि मध्य भारत येथेच त्यांचा बोलबाला आहे.
पूर्वेकडील बंगाल, दक्षिणेकडील राज्ये अजून तरी भारतीय जनता पक्षाच्या कब्जात आलेली नाहीत. काँग्रेसचे तर काही विचारूच नका. जशी भाजपा हारता हारता जिंकते, तशीच काँग्रेस जिंकता जिंकता हारते. ही सध्याची सत्य परिस्थिती आहे. नशिबाने साथ दिली म्हणून काँग्रेसने या देशावर वर्षानुवर्षे राज्य केले. विस्कळीत पक्ष, स्वयंभू नेते आणि कुणाचाही वचक नसलेली केंद्रीय पक्षाची सत्ता यामुळे काँग्रेसला सध्या तरी सुगीचे दिवस येताना दिसत नाही. राहुल गांधी यांनी आपल्या पायाने देश पिंजून काढला. त्या प्रभावामुळे गेल्या निवडणुकीपेक्षा दुपटीहून जास्त जागा काँग्रेसला मिळाल्या. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने मार खाल्ला. आता तर राज्यातील अनेक स्वयंभू सेनापती स्वतःला सर्व शक्तिमान समजू लागलेले आहेत. अशा स्थितीत एक भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी पक्ष हेच काय ते एक संघपणे निवडणूक लढवू शकतील, हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना पूर्णपणे ठाऊक आहे. तशी परिस्थिती इंडिया आघाडीची नाही. आता हेच पहा ना, बंगालची वाघीण, दिल्लीचे शहनशाह आणि बिहारचे लाल आपल्या तालात इंडियाचे नेतृत्व करण्यासाठी काँग्रेसला अक्षम मानत आहेत. यामुळे एखाद्या जागी जर खासदारकीसाठी काँग्रेसचा उमेदवार उभा असला तर विधानसभेसाठी इंडिया आघाडी किंवा इतर पक्षांचा पाठिंबा त्यांना मिळेल काय, किंवा या उलट झाले तर कसे होईल, हा प्रश्न आहे. अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाने म्हणजेच एनडीएने मंत्रिमंडळात एक देश एक निवडणूक म्हणजेच one nation one इलेक्शनचा विचार प्रत्यक्षात आणावयाचे ठरवले असेल तर त्यात 100% भारतीय जनता पक्षाचाच फायदा आहे, हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. नेहमीप्रमाणे विरोधी पक्षांनी भांडावे आणि काँग्रेसने राज्य करावे असे अनेक वर्ष चालले. आता काँग्रेसची जागा भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. आलेल्या संधीला सुसंधी करण्याची कला भारतीय जनता पक्षाला ज्ञात आहे. त्यामुळेच एक देश एक निवडणूक अशी ही बात आहे. आता पुढे काय होईल ते बघायचे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.